येताय का? मी तुम्हाला सांगतेय की आपल्याला जायचंय. चला चला, आवरा पटकन. हे घ्या, हे घ्या, उठा, चला चला, पटकन चला.
अरे अरे पण मिसेस सायली तुम्ही.
चला. इथले सगळे आजी आजोबा बघा ना, आयुष्य आनंदात जगण्याचा प्रयत्न करताय, आयुष्य खऱ्या अर्थाने साजरं करताय. मग ह्या सगळ्यांच्या दुःखापेक्षा आपलं दुःख कसं काय मोठं असू शकतं सर? सर, मी तुमची कॉन्ट्रॅक्ट पुरती बायको असले ना तरी तुमची मित्र मात्र खरी होऊ शकते ना. आणि जर तुम्ही पण मला तुमची खरी मित्र समजत असाल तर मिळवा हात मित्र.